तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्त कारखाना निवडणूक छाननी काटेकोर संपन्न,अ वर्ग उत्पादक सभासदात चाळीस पैकी दहा अर्ज अवैध. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या उमेदवारांची छाननी गुरुवारी दत्त कारखान्याच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. अवर्ग उत्पादक सभासद सर्वसाधारण गटामध्ये चाळीस उमेदवारी अर्ज होते. त्यापैकी दहा उमेदवारी अर्ज अवैध ठरविण्यात आले. या गटात सोळा जागांसाठी तीस उमेदवार रिंगणात आहेत. अवर्ग उत्पादक सभासद अनुसूचित जाती अनुसूचित जमाती गटामध्ये दोन उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. एक जागेसाठी या गटात दोन उमेदवार रिंगणात आहेत. अवर्ग उत्पादक सभासद महिला गटामध्ये पाच उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. या गटात दोन जागांसाठी पाच उमेदवार रिंगणात आहेत. ब वर्ग सामान्य बिगर उत्पादक संस्था गटात तीन उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. या गटात दोन जागेसाठी तीन उमेदवार रिंगणात आहेत. उमेदवारी माघारीची मुदत शनिवारी दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. माघारीनंतर निवडणुकीचे खरे चित्र स्पष्ट होणार आहे. अर्ज वैध ठरलेल्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अवर्ग उत्पादक सभासद उमेदवारांमध्ये अमर यादव मांजरी, अनिल यादव शिरोळ, अरुणकुमार देसाई सदलगा, अस्मिता पाटील जयसिंगपूर, बाबासू पाटील अब्दुललाट, बाळासू पाटील इंगळी, बसगोंडा पाटील खिद्रापूर, मल्लू चौगुले कवठे गुलंद, संजय चौगुले अर्जुनवाड, दरगू चुडमुंगे शिरोळ, दरगू मानेगावडे शिरोळ, गणपतराव पाटील जांभळी, हेमंत आवटी हेरवाड, इंद्रजित पाटील बेडकिहाळ, ज्ञानू जगदाळे दानोळी, ज्योतिकुमार पाटील कागवाड, विद्याधर खोबरे शिरटी, मलकारी तेरदाळे मानकापूर, भीमराव माने टाकळी, निजामसो पाटील शेडशाळ, पुंडलिक पाटील टाकळी, प्रकाश पाटील अर्जुनवाड, प्रमोद पाटील अर्जुनवाड, रघुनाथ पाटील चंदूर, शरदचंद्र पाठक कुन्नूर, शेखर पाटील धरणगुत्ती, सिद्धगोंडा पाटील भोज, सोमनाथ तेली शिरोळ, विश्वनाथ माने गणेशवाडी यांचे अर्ज वैध ठरले आहेत. अवर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती गटात संतोष वसंत कांबळे आलास व सुरेश सदाशिव कांबळे कोटवाड यांचा अर्ज वैध ठरला आहे. अवर्ग उत्पादक महिला गटात अस्मिता पाटील जयसिंगपूर, अलका माने शिरोळ, संध्या पाटील जांभळी, संगीता पाटील जयसिंगपूर, विनया घोरपडे कुरुंदवाड यांचे अर्ज वैध ठरले आहेत. ब वर्ग सामान्य बिगर उत्पादक संस्था गटात गणपतराव पाटील जांभळी, इंद्रजित पाटील बेडकिहाळ, रणजित कदम शिरदवाड यांचे अर्ज वैध ठरले आहेत. उमेदवारी अर्ज माघारीनंतर यातील ब वर्ग बिगर उत्पादक गटाचे दोन उमेदवार तर अ वर्ग अनुसूचित जाती जमातीची एक जागा बिनविरोध होण्याची शक्यता आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.